नमस्कार सर्व ताईदादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर मी आज शेतामध्ये जाण्यासाठी निघालेली आहे. तर चला आपण आता जाऊयात शेतामध्ये. बघून येऊयात आपली शेती कशी आहे काय.
तर बघा, मी आले आहे आता शेतामध्ये. मक्काला औषध फवारणी करायचं होतं, तर पप्पा मम्मी दोघे पण आले इकडं. म्हणलं मी पण घरी बसून तरी काय करायचं, जरा जाऊ थोडं शेतात. आणि आले मी शेतामध्ये आता. बघा, इकडं माझी गाडी लावली आहे आणि तिथून उतरून आता मी आले इकडं. हे बघा, हे असं आपलं मक्याचं शेत आहे. आणि हे इकडं आहे ते ऊसाचं शेत आहे.
चला तुम्ही जावा तिकडे औषध मारत.
काय काय?
इकडे पप्पा औषध फवारणी करत आहेत मक्केला. कीड लागलेली आहे मक्केला आता, तर पप्पा औषध फवारणी करत आहेत.
असं हे कीड लागलेल्या मक्याचा चारा जर आपण जनावराला घातला तर याच्याने जनावराच्या जीवाला धोका होतो. आणि हा अनुभव आम्ही स्वतः घेतलेला आहे, कारण आमच्याकडे 2 येताची गाय होती मोठी आणि असंच कीड लागलेल्या मक्याचा चारा होता. तर आम्हाला काय माहीत नव्हतं की असं काय होऊ शकेल आणि तो चारा आणून आम्ही गायला घातला होता. तर दिवसभर गायीनी चारा खाल्ला आणि रात्री पण तोच चारा आम्ही घातला. तर त्याच्यामध्ये एखादी आळी होती आणि ती आळी त्या गाईच्या पोटामध्ये गेली आणि त्याच्याने आमची गाई पोट फुगून दगावली. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे की असं जर कीड लागलेला चारा जरी असेल तर तो जनावरांना घालू नका, याच्याने जनावरांच्या जीवाला खूप मोठा धोका होतो. तर बघा, शेतातला आपला हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या भागामध्ये.
आणि.